त्यांना टायरात घालून मारा, तो अजित पवारचा नातेवाईक का असेना, उपमुख्यमंत्री दादांचा बारामतीकरांना दम. सुरुवातीलाच सावित्री हॉस्पिटलचे उद्घाटन झाले, जाहीर करतो. हॉस्पिटलच्या माध्यमातून चांगली वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिली आहे. बारामती शहराची ओळख मेडिकल हब म्हणून होते आहे. पुण्यश्लोक होळकरांच्या नावाने आपण बारामती मेडिकल कॉलेज सुरू केलं. आता आयुर्वेदिक महाविद्यालयाचं काम सुरू आहे. कॅन्सर हॉस्पिटल देखील आपण बारामतीत करत आहोत. महाराष्ट्रामध्ये बारामतीचे बसस्थानक उत्तम झालेलं आहे. तसेच वर्कशॉप देखील करत आहोत. बारामती हॉस्पिटलमध्ये कॅन्सर विभाग सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच त्याला निधी देण्याचं काम होईल. आरोग्य खातं आपल्याकडेच आहे. मला पस्तीस वर्ष बारामतीकरांनी सेवा करण्याची संधी दिली. चांगली आरोग्य सेवा देण्याचा माझा प्रयत्न आहे, असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीकरांशी संवाद साधलाय. यावेळी बेशिस्त वागणाऱ्यांना टायरात घालून मारा असे निर्देश पोलिसांना दिले. बारामतीकरिता, इंदापूरकरिता, महाराष्ट्राकरिता ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या सगळ्या महायुती सरकार करत आहे, असं म्हणत अजित पवारांनी बारामतीमधील हॉस्पिटल उद्घाटनाच्या कार्यक्रमातून आरोग्य सुविधांची आणि बारामतीमधील विकास कामांची माहिती दिली. यावेळी बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असं म्हणत बारामतीकरांना चांगलाच इशाराही दिला आहे. काही जण चुका करत आहेत, रस्त्यावर कचरा टाकत आहेत, जनावरे चरायला सोडत आहेत आणि मी त्यांना कृपा करून सांगतो आहे, आता ती जनावरं कोंडवाड्यात घातली तर ठीक, नाही ऐकलं तर त्यांना बाजार दाखवतो. आता जे मालक लोक आहेत त्यांना निर्वाणीचा इशारा देतो, ऐकलं तर ठीक, नाही तर मालकांवर केसेस होतील, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. तसेच ज्यांची गाढवं आहेत, जनावरं आहेत, ज्यांच्या गायी इकडे तिकडे फिरत आहेत, तुम्ही तुमच्या दारात बांधायचे ते बांधा, काय खायला प्यायला घालायचं ते घाला. बारामतीत जी काही चांगली करतो ती सगळ्यांची मोकळी फिरण्याकरता नाही, असंही अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
काही काही जण चुका करतात, कचरा अजून टाकतायत. कृपा करून ज्या गोष्टी केलेल्या आहेत, जनावरं चरायला सोडतायत, मी त्यांना सगळ्यांना सांगतो, आता जनावरं कोंडवाड्यात घातली, जर नाही ऐकलं तर कुठला तरी जाऊन बाजारच त्यांना दाखवणार आहे. आणि ते मालक लोक आहेत त्यांना मी निर्वाणीचा इशारा देतो, ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर मालकांवर केसेस होतील. ज्यांची गाढवं आहेत, ज्यांची जनावरं आहेत, ज्यांचे काही इकडं तिकडं फिरत असतात, तुम्ही तुमच्या दारामध्ये काय बांधायचं ते बांधा, काय खायला प्यायला त्याला घालायचं ते घाला, परंतु काय बारामती ती काही चांगली करतोय ती काही सगळ्यांना मोकळी फिरण्याकरता नाहीये. ज्यांनी राहायचंय, कधी कधी काही मोटरसायकलवाले पण इकडे तिकडे बघतात, हळूच ओव्हरटेक कुठंतरी तिकडं रॉंग साईडने जाण्याचा प्रयत्न करतायत. असा माणूस सापडला तर ते मुलगा किंवा व्यक्ती किती मोठ्या बापाची असली तरी त्याला टायरमध्ये घेऊन असाच जोडायला सांगणार आहे की त्याला दहा पिढ्या आठवल्या पाहिजे. अजिबात नियम कुणी तोडू नका, मग तो अजित पवार असो नाहीतर अजित पवारांचा कुणी आणखीन नातेवाईक असो, सगळ्यांना इथं नियम सारखे आहेत.
मी जे करतोय ते आपल्या बारामतीकरांच्या करता करतोय, आपल्या सर्वांच्या करता करतोय आणि त्याच्यामुळं अनेक जण प्रतिसाद देत आहेत, अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, परंतु काही काही जण त्याच्यातनं काही डोकी लढवण्याचा प्रयत्न करतात, कृत्य काढण्याचा प्रयत्न करतायत. तसा प्रयत्न कोणी करू नये.
Bureau report, S B N Marathi, Pune.